श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष महत्त्व आहे. यात महेश म्हणजे शंकराला देवांचे देव महादेव म्हटले जाते. महादेवाच्या पूजेला प्रदोष व्रत समर्पित असते. सर्व प्रदोष व्रतांमध्ये सोमप्रदोष खूप महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशीला प्रदोष व्रत पाळले जाते. धार्मिक मान्यतेनुसार प्रदोष काळात प्रदोष व्रताची पूजा केली जाते. प्रदोष काळात महादेव कैलास पर्वताच्या चांदीच्या महालात नृत्य करतात आणि देव त्यांच्या गुणांची प्रशंसा करतात. या दिवशी महादेवाची मनोभावे पूजा केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर चला प्रदोष व्रताबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. आणि त्याचबरोबर प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते, तर मुलांसाठी आपल्याला उद्या गणपती बाप्पांना एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यांच्या जीवनातले जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी, तर त्याबद्दलची सुद्धा आजची माहिती आपण घेणार आहोत. मे महिन्यात दुसरे प्रदोष व्रत हे सोमवारी 20 मे 2024 ला आहे, म्हणजेच कधी तर उद्या आहे. हे व्रत सोमवारी येत असल्याने या व्रताला सोमप्रदोष म्हटलं जातं. सोमप्रदोषची तिथी 20 मे 2024 रोजी दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 21 मे 2024 रोजी सकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होईल. महादेवाच्या पूजेला प्रदोष काळाचे महत्त्व आहे, त्यामुळे सोमप्रदोष व्रत 20 मे रोजीच आपल्याला साजरं करायचं आहे. महादेवाच्या उपासनेसाठी प्रदोष व्रताचे विशेष महत्त्व मानले जाते. हे व्रत शुभ फळ देणारे मानले जाते. मान्यतेनुसार हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि नियमानुसार पाळल्यास आणि सोमप्रदोष व्रताची कथा ऐकल्यास महादेवाची विशेष कृपा लाभते. देवाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होऊन जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांनी तांडव नृत्य करून राक्षसांवर विजय मिळवला होता. तर तुम्हाला आता हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. सोमप्रदोषच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. देवघरात स्वच्छता करून घ्यायची आहे. भगवान शंकराला धूप, दिवा आणि नैवेद्य दाखवायचा आहे. दरम्यान शिवलिंगावर कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी प्रदोष काळात शिवपूजेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे सायंकाळी म्हणजेच प्रदोष काळात पुन्हा पूजा करायची आहे. पूजेमध्ये आधी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहे. सकाळच्या पूजेप्रमाणे यावेळी शंकराची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगावर जलाभिषेक करायचा आहे. शिवलिंगाला बेलपत्र, फुले, धतुरा, त्याचबरोबर फुले भस्म अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय महादेवाच्या या बीज मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे आणि जर शक्य असेल तर प्रदोष व्रताची कथा वाचायची आहे. शेवटी शिव आणि गौरीसह सर्व देवीदेवतांची आरती आपल्याला करायची आहे. तर अशा पद्धतीने उद्या तुम्हाला महादेवाची पूजा करायची आहे. आता हा जो तुम्हाला उपाय करायचा आहे, आता तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता आणि महादेवाचं जिथे मंदिर असेल तिथे गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती ही असतेच. आता महादेवाचं मंदिर जर तुमच्यापासून खूप लांब असेल तर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जरी गेले तरीही चालेल. कोणत्याही एका मंदिरामध्ये जिथे कुठे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर महादेवांना सुद्धा गणपती बाप्पांची केलेली प्रार्थना, त्यांची केलेली सेवा अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला उद्या सोमप्रदोषच्या दिवशी काय करायचं आहे बघा, मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा विद्येचे देवता आहेत, त्याचबरोबर विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत. आता गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठीच आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्या मुलांवरती व्हावी, मुलांच्या अभ्यासात नोकरीत प्रगती व्हावी, इच्छापूर्ती व्हावी यासाठी आपण हा उपाय करत आहोत. या उपायासाठी तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत, एक वाटीभर हिरवे मूग घ्यायचे आहे आणि त्यावरती एक बेलाचं पान ठेवायचं आहे आणि गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. एक बेलाचं पान हे तुटलेलं फुटलेलं नसावं, अखंड बेलाचं पान असावं किंवा 2 पानं जे असतात बेलाला तर ते सुद्धा नसावं. 3 बेलाचं पान म्हणजे एक बेलाचं पान असं तुम्हाला ठेवायचं आहे. तर आता बेलाचं पान ठेवल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. प्रथम ही जी वाटी आहे तर तुमच्या मुलांच्या मुलींच्या डोक्यावरनं तुम्हाला ओवाळायची आहे. 7 वेळेस ओवाळल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे किंवा महादेवाच्या मंदिरात गणपती बाप्पांची जी छोटीशी मूर्ती असते तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, गणपती बाप्पांना फुलं, गंध, फुलं, अक्षता अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फुलं शक्य असेल तर तेही तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ही जी वाटी आपण आणलेली आहे तर ही वाटी तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांजवळ अर्पण करायची आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहे की मुलांच्या जीवनातले जे काही अडचणी, दुःख, दारिद्र्य, दोष आहेत तर ते दूर करा आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ द्या अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं एकदा पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. आता हे सर्व झालं की ओम गम गणपती नमः या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आरती सुद्धा तुम्हाला करायची आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, तुम्ही ज्या वेळेस गणपती बाप्पांना तुमच्या मनातील इच्छा सांगणार आहात ना, तर गणपती बाप्पांना सांगायचं आहे की माझ्या मुलीच्या मुलांच्या जीवनातील जे काही संकट, दुःख, दारिद्र्य, दोष, विघ्न आहे तर ते दूर करा आणि त्यांच्या मनातील प्रत्येक जी काही इच्छा आहे ती पूर्ण करा. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस गणपती बाप्पांना प्रार्थना करा त्यावेळेस त्यांच्यावरती असणारे जे काही संकट आहे तर ते दूर होतीलच, त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊन त्यांची इच्छापूर्तीसुद्धा होईल. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ म्हणजे एक 5 ते 7चा संध्याकाळचा जो 5 ते 7चा काळ असतो तर त्या कालावधीमध्येच करायचा आहे. कारण प्रदोष काळामध्ये प्रदोषच्या दिवशी अतिशय या प्रदोष काळाला महत्त्व असतं, तर त्यामुळे प्रदोष काळामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मंदिरामध्येच उपाय करायचा, कारण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा एवढ्या नसतात जितक्या मंदिरामध्ये आपल्याला जाणवत असतात. मंदिरामध्ये नेहमी आपण जातो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट भावना, वाईट विचार नसतात. त्यामुळे नेहमी मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण उपाय करतो तर ते नक्कीच आपल्यासाठी कारगर आणि यशस्वी असे ठरत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. मुलांचे दोष, अडचणी, विघ्न दूर होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल आणि त्याचबरोबर शिवशंकरांची सुद्धा कृपा आपल्यावरती होईल. तर हा उपाय नक्की करा आणि त्याचबरोबर जर शक्य असेल तर मुलांकडनं गणपती अथर्वशीर्षम रोज म्हणून घेण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस मुलं गणपती अथर्वशीर्षम रोज म्हणतील त्यावेळेस त्यांच्या बुद्धीमध्ये नक्कीच वाढ होईल, कारण बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत, तर त्यांची पूजा ही आपल्याकडनं तर झालीच पाहिजे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.